नमस्कार. सर्वप्रथम सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. Dainik Prabhat या वृत्तपत्रालाही आणि त्यांच्या संपूर्ण टीमलाही गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्ही इथं बोलवलं, मला श्रींच्या आरतीचा लाभ मिळाला, त्याबद्दल आपलेही शतशः मी आभार मानतो. निश्चितच आपण जर एकंदरीत पाहिलं तर गणरायाकडे एवढंच साकडं मागितलं आहे की येणारा हा सगळ्यांचा पुढील काळ हा सुखसमृद्धीचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो आणि पुन्हा एकदा बळीराजाचं राज्य येऊन एक सुराज्य स्थापन व्हावं अशीच गणरायाचरणी प्रार्थना केलेली आहे. आपण जर पिंपरी चिंचवडचा इतिहास जर पाहिला तर शहाऐंशी साली महानगरपालिका आल्यानंतर जे काही पूर्ण महापालिकेचं कार्यक्षेत्र होतं, कार्यक्षेत्राच्या वेळेस असणारा D P plan, development plan तयार झाला, त्याबरोबर त्या वेळेची असणारी लोकसंख्या आणि मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हा काळ जर आपण पाहिला तर महापालिकेमध्ये सगळ्यात फास्ट ग्रोईंग अर्बनायझेशन जर अख्ख्या इंडियात कुठे झालं असेल तर ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेलं आहे. आणि ते सगळे एकंदरीत होत असताना निश्चितच अर्बनायझेशनचा वाढलेला जो रेशो आहे आणि डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चरचा जो रेशो आहे तो निश्चितच कुठेतरी कोलॅप्स झालेला आपल्याला दिसतो. पण त्याच्यावरही आम्ही तोडगा काढलेला आहे. दोन हजार चौदा नंतर जेव्हा मोदीजींचं सरकार आपल्या देशात पहिल्यांदा आलं, त्याचप्रमाणे सतरामध्ये महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, तर वाहतुकीच्या कोंडीवर प्रश्न काढण्यासाठी आम्ही मेट्रोचं नियोजन केलं आणि त्या नियोजनाच्या अंतर्गत पूर्व पहिल्या फेजमध्ये शिवाजीनगर टू पिंपरी असा हा पहिला फेज चालू झाला मेट्रोचा. दुसऱ्या फेजमध्ये पिंपरी टू निगडी त्याचंही काम चालू झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पूर्ण नाशिक फाटा टू चाकण हा एलिव्हेटेड रोड झाल्या, एलिव्हेटेड रोडचं आता मंजुरी मिळाली आहे, माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून हे झालं आहे. आणि त्याचबरोबर पिंपरी चिंचवडकरांना सांगायला आनंद वाटतोय की दुसरा जो फेज आपला होता बँगलोर हायवेचा, देवरोड फाटा म्हणजे देवरोडपासून तर ते कात्रजपर्यंतचा एलिव्हेटेड रोड, त्यालाही मंजुरी मिळालेली आहे आणि त्याच्या सर्व्हिस रोडचं काम ह्या येणाऱ्या एका महिन्याभरात त्याचं काम चालू होणार आहे. तर निश्चितच ही जी काही पिंपरी चिंचवड कार्यक्षेत्राच्या पश्चिमेच्या बाजूला जी कोंडी दिसतीये किंवा उत्तरेच्या बाजूला जिथे डेव्हलपमेंट जास्त आहे, म्हणजे मोशी, चिखली, चरवली असेल किंवा इकडे रावेत, किवळे, पुनवळे, ताथवडे ह्या भागात असेल, जिथे डेव्हलपमेंट फास्ट आहे त्या भागात जी काही ट्रॅफिकची कोंडी दिवसेंदिवस नागरिकांना सहन करायला लागत होती, त्याच्यात जर आपण पाहिलं तर मोशी, चिखली ह्या भागातही अंतर्गत रस्ते असतील, डी पी रोडचे असतील, ती कामं चालू झालेली आहेत. पुनवळे, ताथवडे, Ravet Kiwale ह्या भागातले सुद्धा आता रस्त्यांची कामं चालू झालेली आहेत आणि येणाऱ्या ह्या तीन चार महिन्यामध्ये ही सगळी कामं चालू होऊन पुढील एक सहा ते आठ महिन्यामध्ये इथला सगळ्यांचा प्रवास हा सुखकर होईल. पूर्वी जेव्हा मेट्रो करायची का नाही करायची, पिंपरी चिंचवडला गरज आहे का, पुन्हा मग त्याच्यानंतर ती अंडरग्राऊंड करायची का एलिव्हेटेड करायची, असे बरेच उहापोह होत असताना माननीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप असतील, महेशदादा लांडगे असतील, त्यावेळेसचे पालकमंत्री गिरीश भाऊ असतील आणि आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या सगळ्यांनी पाठपुरावा करून केंद्राकडे पाठपुरावा केला आणि नाही पिंपरी चिंचवडला काळाची गरज आहे, मेट्रो ही असलीच पाहिजे, म्हणून पहिल्या फेजमधली ही मेट्रो शिवाजीनगर टू पिंपरी ही सँक्शन झाली, काम चालू झालं. आणि सांगायला आनंद वाटतो की मोदी सरकारच्या काळामधील पहिली जी मेट्रो आहे तिचं उद्घाटन झालं आणि भूमिपूजन पण पहिलं झालं आणि तिचं उद्घाटन पण पहिलं झालं आणि ती मेट्रो आता फुल फ्लेजमध्ये चालू आहे. आणि सांगायला आणखीन एक आनंद वाटतो की माननीय कमिशनर साहेब महापालिकेचे आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एक नवीन डी पी आर तयार केलेला आहे, जो देहूरोड ते वाकड फाट्यापर्यंत, म्हणजे जिथनं आपण वाकड हिंजवडी हा फ्लायओव्हर आहे तिथपर्यंत आणि तिथून पुन्हा नाशिक फाट्यापर्यंत असा हा मेट्रोचा डी पी आर तयार केलेला आहे आणि त्याला लवकरच मंजुरी मिळणार आहे. मग तो D P D P R मंजूर झाल्यानंतर काम जेव्हा चालू होईल त्यावेळेस पुढच्या पंचवीस पन्नास वर्षामध्ये निश्चितच जे ट्रॅफिकचं नियोजन करायचं आहे तो दूरदृष्टी ठेवून आम्ही ते ट्रॅफिकचं नियोजन केलेलं आहे. जर आपण जर पाहिलं तर निश्चितच महाविकास महायुतीचं सरकार आल्यानंतर प्रकल्प खूप आलेले आहेत. जर शासनाचेच प्रकल्प पाहायचे असेल तर आपण मेट्रोचा प्रकल्प एक पाहिलेला आहे, कारण त्याच्यामध्ये राज्याचाही सहभाग आहे. त्याच्यानंतर आपण न्यायालयाचं काम पाहताय, न्यायालयाचं काम पण इथं आलं आहे. सी ओ यू पीचं इंजिनिअरिंग कॉलेजचंही महापालिकेच्या हद्दीत येत आहे. असे अनेक प्रकल्प आहेत. त्याच्यानंतर आम्ही पशुसंवर्धनाची जागा घेऊन तिथून आम्ही वाल्हेकरवाडी टू थेरगाव हा स्पाईन रोड आणि जवळपास पंचेचाळीस मीटरचा रोड जो ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी तो एक आम्ही प्रकल्प आणलेला आहे. असे अनेक प्रकल्प जे राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रकल्प महापालिकेच्या लोकांसाठी आणलेले आहेत. ते एकंदरीत दिसताना तसं वाटतं, पण जर आपण पूर्वीपासून जर महापालिकेचा इतिहास पाहिला तर शहाऐंशी ते दोन हजारपर्यंत विकास हा फक्त पिंपरीच्या मधल्या बेल्टमध्येच होत होता. कारण का तर पॉप्युलेशन तिथेच होतं, एक्सटेन्शन म्हणजे जी नवीन गावं होती तिकडे नवीन गावांमध्ये ॲक्विजिशन होत नसायचं. लँड ॲक्विजिशन झाल्यानंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर महापालिकेच्या पश्चिम भागामध्ये म्हणजे रावेत, किवळे, पुनवळे, सांगवी, वाकड, सौदागर ह्या भागात मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झाली. तिथले रस्ते असतील, रिझर्वेशन असतील, ॲमेनिटीज असतील, ह्या सगळ्या त्या काळात डेव्हलप झाल्या. त्या काळातही असं म्हटलं जायचं की नाही, फक्त नदीच्या पलीकडेच विकास होतोय, नदीच्या अलीकडे विकास होत नाहीये. आणि कम्पेअर टू महापालिकेचा आपण उत्तरेचा भाग पाहिला तर उत्तरेच्या भागामध्ये जर आपण पाहिलं की नवनिर्माण प्राधिकरण असेल किंवा एम I D C असेल किंवा डिफेन्स असेल, अशा खूप मोठ्या लँड शिल्लक आहेत. त्याच्या तुलनेत पिंपरी आणि चिंचवड म्हणजे त्या भागात म्हणजे पश्चिमेच्या भागात आणि दक्षिणेच्या भागात ह्या अशा शासन शासकीय जागा कमी आहेत आणि महापा प्राधिकरणाच्या शासकीय जागा ह्या उत्तरेच्या भागात जास्त असल्यामुळे सेक्टरमधल्या तिथल्या सेक्टरमध्ये असल्यामुळे तिथले लँड ॲक्विजिशन लवकर होऊन आपल्याला जागा ताब्यात लवकर मिळतात. तसंच आम्ही आत्ता सांगितलं की पशुसंवर्धनमधली आपली जागा तिथे आहे, तिथे आता आम्ही एम एस सी बीचं सबस्टेशन पण आणलेलं आहे. तिथे आता पुन्हा आम्ही आता एक नवीन प्रस्तावित करतोय. जसं आता पुनावळ्यातील आपण जर डिफ फॉरेस्टची लँड पाहिलं तर तिथे आता कचरा डेपो होता तो कॅन्सल करून तिथे आता ऑक्सिजन पार्क आम्ही प्रस्तावित केलेला आहे. तर असं काही नाही आहे, सगळ्या बा बा बाजूला हा चौफेर विकास हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्या युतीच्या सरकारमध्ये होत आहे. निश्चितच होणार नाही, कारण ज्या पद्धतीने महायुतीचं सरकार आमचं स्थिर आहे आणि महायुतीचे तिन्ही नेते माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, आमचे नेते फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असेल, ह्या महायुतीच्या सरकारमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला त्यांचा ठरलेला आहे, त्या त्यानुसार जागा वाटप होत आहे. आणि श उमेदवार इच्छुक जास्त कुठे असतात, जिथे निवडून येण्याची दाट शक्यता जास्त आहे, विनिंग कॅपॅसिटी, विनिंग विनिंग कॅ आपण कुठे निवडून येऊ शकतो अशाच पार्टीकडे लोकांचा कल असतो, म्हणून आमच्याकडे हे इच्छुकांची संख्या जास्त आहे. विजनमध्ये निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निश्चितच मी मागच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलेलंच आहे की विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर महायुतीचंच सरकार येणार आहे आणि महायुतीचं सरकार येत असताना मुख्यमंत्री हा महायुतीचाच होणार आहे आणि महायुतीचा मुख्यमंत्री होत असताना पिंपरी चिंचवड आणि भोसरीमधील तिन्ही आमदार हे महायुतीचे असणार आणि ते तिघही हात वरती करून मुख्यमंत्र्यांना ते सपोर्ट करणारे असणार आहेत. आणि नियोजनाच्या बाबत बोलायचं झालं तर आमच्या बूथ कमिटी असेल, पेज प्रमुख असेल, इथपर्यंत आमची पूर्ण तयारी झालेली आहे. निश्चितच आम्ही लोकसभेमध्ये आम्हाला यश मिळालंय, आम्हाला इथे स्थानिक लेवलला यश मिळालं आहे म्हणून आम्ही होरपळून न जाता आम्ही पुन्हा जोमाने कामाला लागलेलो आहोत. सगळे कार्यकर्ते बूथपर्यंत, पेज प्रमुखापर्यंत पोचलेलो आहोत आणि निश्चितच कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि जनतेचा जो केलेला विकास आहे, जी केलेली कामं आहेत, याच्या जोरावर निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये हे महायुतीचे आमचे उमेदवार विजयीच होणार आहे. धन्यवाद.